तुमच्याकडनं काही त्यांनी काही घेतलेच आहे तुमच्याकडनं, ओमदादांकडनं? तुम्ही ज्या पद्धतीने फेसबुकमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह असतात तसे दिसतात ॲक्टिव्ह ते.
आम्ही लोकात ॲक्टिव्ह असतो म्हणून ते फेसबुकवर किंवा सोशल मीडियात येतं. आम्ही फक्त काय एका ठिकाणी बसून <laughs> रील काढत नाहीत.
मुंबईमध्ये जेव्हा तुम्ही विधान भवनात जाता किंवा विधिमंडळामध्ये जाता तेव्हा तिथली जी कॅन्टीन आहे ती कॅन्टीन कशी आहे आता?
आमदार निवासी कॅन्टीन, आमदार निवासी कॅन्टीन ठीक आहे.
आमदार निवासी कॅन्टीन. बरं
मी बऱ्याचदा जेवण तिथंच करतो.
बरं. कसं काय आमदारांना एक बुक्का मारावं असं का वाटतं तिथं आमदारांना?
मला तर तसं काय कधी जाणवलं नाही.
बरं.
मी त्या बाबतीतही बोललो, ठीक आहे, त्या कॅन्टीनवाल्यांच्याकडनं समजा त्यानं खराब दिलं असं ते चुकीचंच आहे.
हां. बरं.
पण आपण जेवढं स्वतःसाठी ॲग्रेसिव्ह होतो, मग इथं मी विधानसभेत बोललो की एका आमदारांनी तक्रार केली, मग त्या कॅन्टीनचा सील केले फूड ड्रग FDAने.
हो हो. हं,
मग आमच्या जिल्ह्यात कितीतरी शाळांमध्ये मिलेट न्यूट्रिएंट बार जे पुरवले जातात विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून, त्यात आळ्या निघाल्या, त्याच्यावर कारवाई कोणी करायची?
हं. हो. हं. हो हो. बरोबर.
त्यावेळी हिंमत आहे का सरकारमध्ये?
हं, हं.
म्हणजे गरिबाला दिसलं की म्हणजे समजा तो गरीब असेल म्हणून त्याला मारू शकला, मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला बुका मारायची हिंमत आहे कुणा?
बरोबर.
किंवा कारवाई करायचं सरकारमध्ये हिंमत आहे का?
खरे. बरोबर.
म्हणजे सर्वसामान्य गोरगरिबाचे लेकरं जिल्हा परिषद शाळेत शिकतात, त्यांच्या मिलेट न्यूट्रिएंट बारमध्ये आळ्या निघतात. मग एक नाही अनेक तक्रारी आहेत, त्यावर कारवाई होऊ शकत नाही.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
माझा अजूनही मी विधानसभेतही बोललो, आजही बोलतो, हिंमत असेल तर सरकारने त्या कंत्राटदारावर कारवाई करून दाखव, करू शकत नाही सरकार.
बरोबर. माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि तुमचं नक्की नातं काय?
भाचे आहेत माहिती, माझ्या बहिणी चिरंजीव आहेत.
बरं. मग तुम्ही त्यांना राजकारणाचा सल्ला दिला की कसं काय काय आधी?
नाही, ते पहिल्यापासून राजकारणाची आवड होती.
बरं.
माझ्या आधीही अभिजित, हा मी मामा आहे, माझ्या आधीही ते मी ग्रामपंचायत लढवायचे, ते सुद्धा ग्रामपंचायत लढून ग्रामपंचायत निवडून आले होते.
तुम्ही त्यांचे मामा आहेत? बरं
त्यामुळे राजकारणाची आवड त्यांना पहिल्यापासूनच होती, संधी आता मिळाली.
बरं बरं. ओके.
आणि माझ्या पहिल्या निवडणुकीत त्यांनी बऱ्यापैकी माझी प्रचार यंत्रणा सांभाळायचं काम अभिजितनेच केलं. म्हणजे सगळी यंत्रणा बघणं, नियोजन करणं अभिजितकडेच होते 1900, त्यामुळे तोही अनुभव त्याच्या पाठीशी होता.
बरं. ओके. त्यांनी बरेच म्हणजे 2-3 साखर कारखाने आहेत. तुम्ही का नाही काढले साखर कारखाने एखादा?
नाही, त्यांची क्षेत्र ते वेगळं, माझं वेगळं.
बरं.
म्हणजे नातं असलं म्हणजे दोघांनी सारखंच करावं असं काय नाही, बंधन नाही.
असं काही नाही. पण आमदार झाल्यानंतर तुम्ही त्यांना पहिला सल्ला काय दिला?
का लोकांमध्ये राहून काम करा, लोकांसाठी आपण लोकांनी निवडून ज्या विश्वासाने दिलंय त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका.
बरं.
आणि आपण लोकांमध्ये राहून काम, आपण लोकात राहिले की लोकांचे प्रश्न कळतात, प्रश्न कळाले की आपण त्यांना उत्तर शोधू शकतो. कायम लोकांमध्ये राहायचं आणि लोकांनी ज्या विश्वासाने निवडून दिले त्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचं नाही.
बरोबर. ओके. जेव्हा जेव्हा तुम्ही पुण्यामध्ये फिरता तेव्हा ओला उबरनं कधी तुम्ही फिरले का?
फिरतो,
तुमच्या जिल्ह्यावाला कधी माणूस तुम्हाला भेटला का तिथे?
हो भेटतो ना.
काय म्हणतो मग?
भेटतात बरीच लोक, तिकडे रोजगाराची संधी उपलब्ध नाही, त्यामुळे आम्हाला इकडे यावं लागतं हे सांगतात. मग त्या ठिकाणी ती वस्तुस्थितीच आहे, म्हणजे काही जरी म्हणलं तरी वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही.
बरं. हं.
आमच्याकडे कुठले आता MIDCच्या घोषणा होतात. आता कौडगाव MIDC आहे, 2000 जवळपास 10-11 वर्ष झालं तिचे ॲक्विशन होऊन, एकही उद्योग आलेला नाही.
हो हो.
म्हणजे रोजगार निर्मितीसाठी आमच्याकडे खूप संधी कमी आहेत आणि कुठला उद्योजकही यायला तयार नाही.
बरोबर.
त्यासाठीच आम्ही मध्यंतरी विधानसभेत म्हणजे उद्योगमंत्री साहेबासोबत बैठक घेतली.
हं.
त्या बैठकीत आम्ही विनंती केली होती की तुम्ही सोलार पार्क, सोलारच्या मागं भेलनं सोलारचा एक प्रोजेक्ट उभारला MIDCमध्ये, तिथं काय फक्त 10-20 लोकांना वॉचमॅनची नोकरी मिळाली.
हो, हो.
मग अशा लोक, असे उद्योग MIDCत असणं काय उपयोग आहे?
बरोबर.
ज्या उद्योगातनं रोजगार निर्मिती होईल किंवा प्रत्यक्ष प्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असे उद्योग असले तरच स्थानिक लोकांना फायदा होईल.
हं. हं. बरोबर.
मग MIDCचा उद्योग उद्देश काय? तर आम्ही परवाच खासदार साहेबांनी मी आपले गडकरी साहेबांना भेटलो आणि त्यांना लॉजिस्टिक पार्क कसं उभं करता येईल यासाठी त्यांना विनंती केली.
हं.
MIDC जमीन पडू नये, MIDCला सुद्धा कोण उद्योजक यायला तयार नाहीत.
हं.
लॉजिस्टिक पार्क जो उभारला तर शेतकऱ्यांचाही त्यांच्या मालाला चांगला प्रकारे तिथं हे होऊ शकतं. आता कांदा साठवणीच्या बाबतीत इथं प्रोजेक्ट करायचं चाललं आहे, तो सुद्धा धाराशिव जिल्हा वगळलेला आहे, तो धाराशिव जिल्हा त्यात आला पाहिजे आणि धाराशिव जिल्ह्यात सुद्धा कांदा साठवणुकीचा प्रयोग झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आणि निश्चितच होईल.
हो. हं. ओके.
त्यामुळे इथला स्थानिक शेतकऱ्यांना फायदा होईल का त्यातून रोजगार निर्मिती होईल. लॉजिस्टिक पार्क झाला तर त्या माध्यमातून प्रत्यक्ष प्रत्यक्ष बऱ्याच लोकांना रोजगार मिळू शकतो.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.